दुग्ध विकास योजनेतील अन्यायाविरुद्ध एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे निवेदन. नाशिक, दिनांक 17 एप्रिल 2025. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आदिवासी विकास विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांना एक ठोस निवेदन देण्यात आले. हे निवेदन आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त माननीय नैना गुंडे आणि अप्पर आयुक्त माननीय संदीप गोलाईत यांना देण्यात आले. विषय: भारतीय न्याय संहिता कलम 201 नुसार चुकीचा दस्तऐवज तयार करून पात्र लाभार्थ्यांना दुग्ध विकास योजनेतून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. संघटनेने निवेदनात आरोप केला आहे की, तळोदा प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी शासनाच्या 21 जून 2013 रोजीच्या परिपत्रकानुसार लाभ देण्याऐवजी शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाकडून अटी, शर्ती मागवून चुकीच्या पद्धतीने पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवले आहे. यासाठी पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनाचे ठळक मुद्दे. पात्र लाभार्थ्यांची यादी तयार होऊनही वर्षभरात कोणताही लाभ न दिल्यामुळे उपोषण करण्याची वेळ संघटनेवर आली. दिनांक 21 मार्च 2025 रोजी प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी करण्यात आली होती. दिनांक 1 एप्रिल 2025 पासून 3 दिवस आमरण उपोषण करण्यात आले. त्यानंतर लेखी पत्र देऊन उपोषण मागे घेण्यात आले. मात्र, लेखी पत्राच्या अंमलबजावणीस विलंब करीत वेळकाढूपणा करण्यात आला. शासन निर्णयात नमूद असतानाही एका कुटुंबातील केवळ एका लाभार्थ्याची निवड करण्यात आली. संघटनेने मागणी केली आहे की, संबंधित अधिकाऱ्यांवर नागरी सेवा शिस्तभंग व अपील अधिनियमानुसार कारवाई करावी आणि शबरी महामंडळाच्या अटी, शर्ती रद्द करून जुन्या शासन परिपत्रकानुसार त्वरित लाभ द्यावा. निवेदन देताना एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲड. गणपत पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, जिल्हा सल्लागार मुकेश पाडवी, तालुका संपर्क प्रमुख सुभाष पाडवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष जयेश पाडवी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Lokseva News 24 Tas.
माझे नाव गणपत पाडवी, एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या प्रदेश प्रवक्ता, उमेश वसावे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष, मुकेश पाडवी, उमेश पाडवी. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने तळोदा प्रकल्प येथे निवेदन देण्यात आले होते. दूध विकास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्यांना तात्काळ लाभ देण्यात यावा, परंतु प्रकल्प कार्यालयातून निवेदनाचे कोणतेही योग्य उत्तर न देण्यात आल्यामुळे संघटनेच्या वतीने उपोषण करण्यात आले होते. परंतु उपोषणात देखील योग्य उत्तर न मिळाल्यामुळे संघटनेच्या वतीने आदिवासी विकास विभाग आयुक्तालय नाशिक येथे निवेदन देण्यात आले आहे. जर निवेदनाचे व्यवस्थित दखल घेतली नाही आयुक्त कार्यालयातून, तर संघटनेच्या वतीने लाभार्थ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहणार.